फ्रेंड्स, दिवाळी स्पेशल या सिरीजमध्ये आज आपण पाहणार आहोत अजिबात टाळ्याला न चिटकणारे, तोंडात टाकताच विरघळणारे आणि मस्त असे गोल गरगरीत चकचकीत असे दाणेदार बेसनाचे लाडू. आणि हे बेसनाचे लाडू मी बेसन पिठापासून नव्हे तर जी डाळ असते ती भाजून छान पद्धतीने लाडू बनवलेले आहेत, थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवलेले आहेत, तर यामुळे तुमचा टाईमही वाचणार आहे. चला तर मग आपण रेसिपी करायला सुरुवात करूया. तर या ठिकाणी तर या ठिकाणी आपण घेतलेली आहे अर्धा किलो चण्याची डाळ. तर ही अर्धा किलो चण्याची डाळ आपल्याला छान अशी पॅनमध्ये खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. ही डाळ भाजण्यासाठी मला साधारण एक दहा मिनिट लागलेले आहेत. आणि ही डाळ भाजत असताना कुठेही आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ती हाय करायची नाही आहे, तर लो फ्लेमवरती आपल्याला ही छान अशी गुलाबी रंग होईपर्यंत खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. त्यानंतर ही डाळ गार करून झाल्याच्या नंतर आपल्याला ही गिरणीमधून छान अशी रवाळ दळून आणायची आहे किंवा तुम्ही मिक्सरमध्ये पण काढू शकता. तर हे आहे अर्धा किलो चण्याच्या डाळीचं बेसन पीठ. त्यासाठी मी इथे घेतलेली आहे तीनशे ग्राम पिठी साखर आणि दोनशे ग्राम मी इथे घेतलेला आहे साजूक तूप. त्यानंतर हे साजूक तूप घे आपल्याला एवढंच लागणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे जाड बुडाची पॅन, ज्यामुळे आपलं जे बेसन आहे ते आपल्याला परतताना म्हणजे ते खाली बुडायला लागणार नाही आणि ते करपणार नाही. यामुळे मी जाड बुडाची असा मोठा पॅन घेतलेला आहे आणि पॅन मी मोठा घेतला यासाठी कारण आपल्याला बेसन परतताना म्हणजे सोपं जाईल यासाठी. आता हे बेसन आहे हे आपल्याला जवळपास छान असं पाच ते सहा मिनिट छान असं भाजून घ्यायचं आहे. ऑलरेडी आपण डाळ भाजून घेतलेली आहे, त्यामुळे नॉर्मल जे बेसन पीठ आहे त्याला भाजताना आपल्याला भरपूर टाईम लागतो आणि हातसुद्धा दुखतो, तरी ते आपल्याला फक्त एक पाच सहा मिनिट भाजायला वेळ लागणार आहे. तर इथे सगळ्यात पहिल्यांदा मी थोडंसं बेसन पीठ भाजून घेतलेलं आहे. एक दोन तीन मिनटं तुम्ही ते बघू शकता बेसन पिठाचा कलर आणखीन जास्त चेंज झालेला आहे आणि स्मेलसुद्धा येतोय. आता या ठिकाणी आपण जे तूप घेतलेलं होतं त्यातलं आपल्याला थोडंसं तूप म्हणजे एक चार ते पाच चमचे आपल्याला तूप या ठिकाणी घालायचं आहे. ते व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गुठळ्या आपल्याला ज्या काही गुठळ्या होतात बेसनामध्ये तूप घातल्याच्या नंतर त्या पूर्ण हलवत असताना आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत. आणि बेसनपीठ भा बेसनपीठ भाजत असताना आपल्याला सारखं आणि सतत आपल्याला त्याला हलवत राहायचं आहे, नाहीतर आपलं जे बेसन आहे ते करपू शकतं. त्यामुळे आपल्याला सतत हात चालू ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवरती आपल्याला हे जे पीठ आहे एक चार ते पाच मिनटं भाजून घ्यायचं आहे. एक एखाद मिनिट झाल्याच्या नंतर मी इथे परत थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि याला परत आपल्याला परतून घ्यायचं आहे जोपर्यंत याचा कलर छान असा चेंज होत नाही तोपर्यंत.
त्यानंतर मी इथे परत साजूक तूप टाकलेलं आहे आणि एकदाच टाकायचं नाही आहे, तर जसं लागेल तसं आपल्याला इथे टाकायचं आहे. आणि ह्या ज्या गुठळ्या आहेत त्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत. आणि साधारण हे जे बेसन पीठ आहे एक सहा ते सात मिनिट झालेले आहेत भाजून. तर इथे बघू शकता आता शेवटचं जेवढं काही तूप राहिलेलं आहे ते सगळं आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि यानंतर आपल्याला तूप टाकायचं नाहीये. आता ह्याच्यानंतर तुम्हाला वाटत असेल तूप लागेल, परंतु लागणार नाही. तुम्ही ते बघू शकताय जसं जसं आपण बेसन परतत जातो तसं तसं हे जे बेसन आहे ते छान असं तूप सुटायला सुरुवात करते. आणि बेसन तुम्ही बघू शकताय कलर सध्या मस्त झालेला आहे आणि छान असं खरपूस गुलाबी रंग येईपर्यंत भाजून झालेला आहे. आता हे जे बेसन पीठ आहे हे आपल्याला एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे, ते थंड करायचं आहे आणि याच्या ज्या गुठळ्या आहेत त्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. ते तुम्ही बघू शकताय ह्या ज्या पूर्ण गुठळ्या आहेत ह्या आपल्याला चमच्याच्या साहाय्याने किंवा वाटीच्या साहाय्याने पूर्ण अशा मॅश करून घ्यायच्या आहेत. आणि हे जे पीठ आहे हे अतिशय रवाळ आहे आणि यामुळे जे आपले लाडू आहेत ते टाळ्याला चिटकत नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलं जे नॉर्मल बेसन पीठ असतं त्याला ना तूप जास्त लागतं आणि ज्या वेळेला आपण डाळ भाजून जेव्हा लाडू बनवतो त्यावेळेला लाडू बनवत असताना तुपाचं जे प्रमाण आहे ते आपल्याला कमी लागतं. तर इथे दोन तीन मिनिट झालेले आहेत. जे आहे ते छान असं मी मॅश करून घेतलेलं आहे आणि पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायची आहे वेलची पावडर एक चमचा आणि जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही जायफळ सुद्धा टाकू शकतात. आणि ते आपल्याला टाकायचे आहे पिठी साखर. तर पिठी साखर आपल्याला एकदाच टाकायची नाही आहे, तर थोडी थोडी करून टा यामध्ये ॲड करायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी पिठी साखर आहे ही तुम्ही विकत पण भेटते किंवा तुम्ही घरी मिक्सरला पण दळू शकतात. तर आता ही जी पिठी साखर आहे ही पूर्ण आपल्याला पिठामध्ये मिक्स करून घ्यायची आहे साधारण एक मिनटं. आणि तुम्ही ते बघू शकता पीठ आपलं मस्तपैकी तयार झालेलं आहे लाडू वळण्यासाठी आणि ते लाडूसुद्धा वळल्या जातात. इथे बघू शकता जेवढी काही साखर होती तेवढी मी सगळी टाकून घेतलेली आहे आणि पूर्ण जे साखर आणि बेसन पिठाचं जे मिश्रण आहे ते छान असं बनवून घेतलेलं आहे. तिथे बघू शकता लाडूसुद्धा बनत आहे. जर वा जर तुम्हाला असं वाटत असेल की लाडू बनत नाहीये तर इथे तुम्ही एखाद चमचा तूप टाकू शकता वरतून. आता इथे तुम्ही बघू शकताय मस्त असे मी लाडू बनवून घेत आहे. तर तुम्हाला ज्या शेपमध्ये लाडू बनवायचे असतील म्हणजे गोल तुम्ही बनवू शकता, ज्या साईजचे बनवायचे असतील तेही तुम्ही बनवू शकता. तेथे इथे मला जसं इझी जाते तश त्या पद्धतीने मी इथे ला छान असे लाडू बनवून घेत आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व लाडू बनवून घेते, तुम्ही पण बघा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या वेळेला आपण डाळ भाजतो ना त्यावेळेला गॅसची जी फ्लेम आहे ती आपल्याला कमी ठेवायची आहे आणि कमी गॅसवरती आपल्याला डाळ जर छान भाजून घेतली ना तर आपल्याला जे बेसन पीठ आहे ते परतायला जास्त वेळ लागत नाही आणि जेव्हा आपल्याला लाडू बनवायचे असतील त्यावेळेला अगदी दहा मिनिटांमध्ये आपण हे बेसन पिठाचे लाडू बनवू शकतो. आपलं तूपही कमी लागतं आणि जे हात आहेत ते सध्या आपले कमी दुखतात आणि अतिशय कमी वेळेमध्ये आपले हे जे लाडू आहेत ते बनवून तयार होतात. इथे तुम्ही बघू शकता माझे मस्त असे अर्धा किलो बेसन पिठापासून छान असे लाडू बनवलेले आहेत. आता मी इथे तुम्हाला तोडून दाखवते, बघू शकताय छान असे दाणेदार लाडू तयार झालेले आहेत, तुम्ही इथे बघू शकताय मस्तच. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की शेअर करा, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.